Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad शहरातील फ्लेक्सच्या रिकाम्या लाकडी सांगाड्यांमुळे सासवड शहराच्या सौंदर्यास निर्माण होते बाधा. लाकडी सांगाडे कोसळून अपघात होण्याचा निर्माण झालाय धोका. सासवड शहरातील अनधिकृत होर्डिंग काढणाऱ्या सासवड नगर परिषदेला सासवड शहरातील फ्लेक्सच्या रिकाम्या लाकडी सांगाड्यांचा मात्र विसर पडलेला आहे. सासवड शहरात चौका चौकामध्ये उभ्या करण्यात आलेल्या फ्लेक्स काढल्यानंतर, हे फ्लेक्स काढून झाल्यानंतर या ठिकाणी ज्या लाकडी सांगाड्यांवरती लाकडी लाकडे बांधून हे जे फ्लेक्स उभे केलेले असतात, हे फ्लेक्स काढल्यानंतर हे लाकडं मात्र या चौका चौकामध्ये अतिशय विचित्र वेडीवाकड्या पद्धतीने उभी असल्याचे दिसून येत आहे. अगदी हलक्या दोर दोराने किंवा सुतळीने काथ्याने बांधलेले हे लाकड हे लाकडं कधीही पडू शकतात. आता सध्या पाऊस आणि वाऱ्याचा मोसम आहे. या वातावरणामध्ये अशा पद्धतीने लोक नागरिक सासवड शहरातील पावसापासून बचाव व्हावा म्हणून एखाद्या ठिकाणी जर उभे असले आणि त्या ठिकाणाच्या वरच्या बाजूला जर हे फ्लेक्स बांध बांधून ठेवलेले हे जे लाकडी सांगाडे आहेत हे जर उभे असतील तर ते अंगावरती पडून अपघात होण्याचा धोका नाकारता येत नाही. केवळ होर्डिंगच कोसळतात असं नसून हे लाकडं देखील कोसळू शकतात, परंतु याकडे सासवड नगर परिषदेचं मात्र मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष होताना दिसत आहे. एकंदरीतच काय की एक या लाकडी जे बांधलेले आहेत ह्या लाकडांमुळे सासवडच्या सौंदर्यास बाधा निर्माण हो होत आहेच. शिवाय अशा पद्धतीने ज्या पद्धतीने होर्डिंग कोसळतं तसं या फ्लेक्सच्या हे लाकडं देखील कोसळून इजा होऊ शकते. आता सासवड नगर परिषदेच्या हे लक्षात काय येत नाही का सासवड नगर परिषदेला असं वाटतंय की हे जे फ्लेक्सचे ज्या फ्रेम स्वरूपामधील लाकडं बांधलेले आहेत हे सासवडच्या सौंदर्यास मोठ्या प्रमाणावरती वाढ क निर्माण करत आहे, असा जर सासवड नगर परिषदेचा काही समज झाला असेल तर सासवड नगर परिषदेला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की या लाकडे ज्या वेडीवाकडी बांधलेली असतात यामुळे सासवडच्या सौंदर्यास मोठ्या प्रमाणावरती बाधा निर्माण होत होताना दिसत आहे. सासवडचे नागरिक या बाबतीत आता तक्रारी देखील करू लागलेले आहे की होर्डिंग गेले आणि आता फ्लेक्सच्या रिकाम्या फ्रेमने सासवड शहराची डोकेदुखी वाढते आहे. एकंदरीतच काय, फ्लेक्स जे लावतात त्यांच्या त्यांना योग्य ती समज सासवड नगर परिषदेने देणं गरजेचं आहे. शिवाय जे फ्लेक्स लावले जात आहेत ते सासवड नगर परिषदेने निर्धारित केलेल्या ठिकाणांवरतीच आणि जाहिरात कर भरूनच फ्लेक्स लावले जात आहेत का हे देखील सासवड नगर परिषदेने तपासणं गरजेचं आहे. कारण वाटेल तिथे, वाटेल तसे, वाटेल त्या आकाराचे फ्लेक्स सासवड शहरात लावले जात आहे. बरं, फ्लेक्स लावण्याबद्दलही हरकत नाही, परंतु हे फ्लेक्स लावून झाले, त्याचा कालावधी संपला की ते फ्लेक्स काढून घेणं ही फ्लेक्स लावणाऱ्या जे जे लाव लावतात त्या ठिकाणी त्या एजन्सीज यांची जबाबदारी आहे, त्या ॲडव्हर्टायझिंग एजे ॲडव्हर्टायझिंग एजन्सींची जबाबदारी आहे. शिवाय हे फ्लेक्स काढून घेतल्यानंतर ज्या लाकड्या लाकडांवरती फ्रेम तयार करून, लाकडांच्या साहाय्याने फ्रेम करून हे फ्लेक्स लावलेले आहेत ते लाकडं देखील काढणं गरजेचे आहेत. परंतु तुम्ही बघताय समोर व्हिडिओमध्ये सासवडच्या चौका चौकामध्ये अशा पद्धतीने वेडीवाकडी विचित्र पद्धतीने बांधलेली हे लाकडं उभी आहेत. आता सासवड नगर परिषद यावरती काय पाऊल उचलते, काय भूमिका घेते हे पाहणं देखील गरजेचं आहे. धन्यवाद.